नमस्कार मंडळी, आज आपल्याला विहान काय दाखवणार आहे?
अमेरिकेतले पैसे.
अमेरिकेमध्ये कसे पैसे असतात ते दाखवणार आहे विहान आणि त्याला बऱ्यापैकी माहिती आहे ते कसे कसे असतात coins वगैरे. तर चला तर आता बघूया विहान काय दाखवतोय आपल्याला. सगळ्यात लहान कोणता कॉईन आहे?
हा आता हा पेनी आहे. हा आणि इकडे हा पेनी आहे आणि हा 1 सेंट आहे आणि तिकडे आणि तो माणूस आहे ना, तो एक प्रेसिडेंट आहे, तो एब्राहम लिंकन आहे.
ओके, नेक्स्ट दाखव आता. हां, नेक्स्ट कोणता कॉईन आहे बाळा?
हा निकल आहे आणि तो 5 सेंट आहे आणि तिकडे तो हा माणूस दिसतोय ना, तो जॉन ॲडम्स आहे.
ओके.
हा आणि इकडे एक हे घर दिसतोय ना, तर त्याचं नाव व्हाईट हाऊस आहे.
White house. Okay okay.
हा एक डाईम आणि हा तर पेनीपेक्षा छोटा आहे, तो 10 सेंटचे आणि
पेनीपेक्षा छोटा आहे आणि तरी तो 10 सेंट आहे.
हा.
काय आहे? हा 10 सेंट आहे का?
हा.
ओके. डाईम, 10 सेंटला डाईम म्हणता का?
हा.
Okay, next.
आणि हा क्वार्टर आहे आणि तर मग तिकडे एक माणूस दिसतोय, तो जॉर्ज वॉशिंग्टन आहे आणि तो 25 सेंट आहे, जी कॅन्डी मशीन आपण एक यूज करू शकतो.
ओके, तर आता मला सांग, दोन क्वार्टर मिळून किती होतात?
50 सेंट, एक हाफ डॉलर.
Half dollar. आणि मला जर $1 पाहिजे तर किती लागतील आपल्याला क्वार्टर?
एवढे.
एवढे म्हणजे किती? 4. 4 quarter equals to
$1.
Okay.
हा.
दाखव $1. $1ची अशी नोट पण असते ना?
हा, अशी नोट असते.
ओके, आणि ह्याच्यावरती कोणाचं चित्र आहे?
तो जॉर्ज वॉशिंग्टन आहे, जो क्वार्टर इकडे आणि तो first president of United States.
Okay, George Washington first president होते ना? ओके, जर फर्स्ट $1 नंतर अजून कोणते डॉलर्स आहे तुझ्याकडे?
माझ्याकडे हा एक $5 आहे.
ओके, $5. आणि ह्याच्यावरती कोणाचं चित्र आहे?
Abraham Lincoln.
Okay, हे अब्राहम
सेम पिक्चर आहे पेनीवरती.
पेनीवरती पण त्यांचंच आहे का?
हा.
ओके, आणि अजून कोणते कोणते नोट असतात?
हा एक आहे.
आता तुझ्याकडे 20 आहे ना हे?
हा, 20 आहे.
ओके, 10 पण असतात, $10 पण असतात, 20 पण असतात, है ना?
हा.
हां, तर ह्याच्यावरती जॅक्सनचं चित्र आहे.
हा.
ओके.